नमस्कार, मी आहे तुमचा Vlogger Athary. तर आज आहे आमच्या शाळेत welcome day. तर आज welcome डेचा व्लॉग कसा वाटतोय कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण जाऊया आता. आता आपण निघालो शाळेमध्ये, तर चला जाऊया. भाऊ, तर भाऊ हाय करा. हाय. हो भाऊ, तुम्ही पण हाय. चला तर आता आलो आपण शाळेमध्ये, तर चला. हॉटेल बागशी बॉस सिद्धेश पावणकर. सर फळ्यावर काय काय लिहायला आल्यात आणि हे डॉन बघा. हा लिवायला आल्यात, लिवायला आल्यात, हा लिवायल्यात, लिहाल्यात.
हा, श्री शिवाजी हायस्कूल व ज्युनियर कॉलेज कसबा तारळे या ज्युनियर कॉलेजमध्ये सन दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षामध्ये आमच्या कॉलेजमध्ये नवागत आलेले इयत्ता अकरावीचे विद्यार्थी विद्यार्थिनी, त्यांच्या स्वागतासाठी आतुर असलेले आमचे इयत्ता बारावी कला शाखेचे विद्यार्थी विद्यार्थिनी, व्यासपीठावरील सर्व ज्येष्ठ गुरुजन वर्ग इयत्ता अकरावीच्या स्वागताला आतुर आहे. मन मनाच्या गाभाऱ्यात, मन मनाच्या गाभाऱ्यात मूर्ती आपली सजली, मन मनाच्या गाभाऱ्यात मूर्ती आपली सजली, स्वागतास खास आपल्या वाहतो ही शब्द पुष्पांजली, वाहतो ही शब्द पुष्पांजली. नवागतांचं मनपूर्वक सुस्वागतम, स्वागतम, स्वागतम.
सतत विद्यार्थ्यांना मनोरंजन करणारे आमचे सहकारी प्राध्यापक आदरणीय माळकर सर हे गुरुजी आणि पार्वती अक्का यांना पुष्पांजली अर्पण करतात.
रोवली. सर्वप्रथम त्यांच्या प्रतिमेला या नवागतांच्या स्वागत समारंभाच्या निमित्तानं नतमस्तक होतो. Shri Shivaji High School Arts and Science Junior College Kasba Tarale या सभागृहामध्ये जो नवागतांचा स्वागत समारंभ या ठिकाणी होत आहे, त्या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान या ज्युनियर कॉलेजचे माजी प्राचार्य, विभाग प्रमुख आदरणीय सन्माननीय डी एस कांबळे सर यांनी स्वीकारावं अशी मी त्यांना सर्व प्राध्यापकांच्या वतीनं विनंती करतो.
आत्ताच माझे सहकारी शिक्षक आदरणीय दळवी सर यांनी जे आमच्या कॉलेजचे विभाग प्रमुख आदरणीय टी एस कांबळे सर यांची अध्यक्ष म्हणून निवड केली, त्याला माझी पूर्णपणे माझे पूर्णपणे अनुमोदन आहे.
विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक कार्यक्रमात भाग घ्यायचा, ठराविक विद्यार्थ्यांनीच ग्राउंडवर खेळायचं आणि बाकीचे आम्ही जे मागं बसलेलो होतो ते टाळ्या वाजवायपुरते. हे कॉलेज आहे बाळांनो, चुकेल बरोबर, चुकू दे की, चुकल्याशिवाय तर येणार नाही. मी पु ल देशपांड्यांचा जोक सांगितला होता, पॅन्ट पडलेली, हा तेवढी आठवती पण ती कृतीत का जमणार आहे? तुमच्यासाठी इतकंच म्हणेन, क्षणाक्षणातच संधी आहे, क्षणाक्षणातच संधी आहे, का संधीची वाट तूप आहे? क्षणाक्षणातच संधी आहे, का संधीची वाट तूप आहे? रूप रंगाची, रूप रंगाची तिला गरज न लागे, गुलकंदाने तिनं पाहे. पहचानले ऐशी संधी एक गोल्डन चान्स, मग खुशाल करले लुंगी डान्स. काय बोललो सर, तुमचं तुम्हाला लकलाप, बरोबर नाही बाळांनो? या वयातच समोरच्याला ओळखायचं आहे, जाणायचं आहे आणि काय करावं ते ठरवायचं आहे. उगाच यायचं, बसायचं, ऐकू वाटलं ऐकायचं, निघून जायचं. कॉलेज जीवनात असं करू नका. मी सुरुवातीला अकरावीचं दोन्ही वर्ग ज्यावेळी आले त्यावेळी सांगितलं होतं, नशीबवंताला कॉलेजची पायरी असते. आपली घरची परिस्थिती, हा आपला मागासलेपणा, आपला दुर्गम भाग, ह्याला इथं किंमत नसते. तुम्ही तुमची छाप दंगा करून पाडायची नाही, बुद्धीनं पाडायची. किमान या कार्यक्रमानिमित्त आज एवढं तरी लक्षात ठेवा. भावना हृदयात तयार होतात, भावना हृदयात तयार होतात, शब्दांच्या रूपाने त्या ओठावर येतात. अशा शब्द सुमनांनी स्वागत करण्यासाठी मी निमंत्रित करतो आमच्या बारावी आर्ट्सची विद्यार्थिनी महेक नाईक.
भाग्य होतं म्हणून गुरु लाभला, ज्ञानदान करून माणूस घडवला, ज्ञानदान करून ज्याने माणूस घडवला. माझं नाव महेक अकबर नाईक. मी इयत्ता बारावी आर्टची विद्यार्थिनी. आज अकरावी आर्टचा स्वागत समारंभ. तर आम्ही सर्व बारावी विद्यार्थ्यांच्याकडून व माझ्याकडून आपल्या आपणास अकरावी आर्टच्या विद्यार्थ्यांना स्वागत समारंभाच्या हार्दिक शुभेच्छा. ज्यावेळी आम्ही या वर्गात आलो होतो कॉलेजमध्ये, त्यावेळी आमचाही असा स्वागत समारंभ केला होता. पण ह्या कॉलेजमध्ये प्रवेश करताना आधी खूप भीती वाटते, कसे शिक्षक असतील, कसं शिकवतात हे सगळ्यांनाच वाटते. पण ज्यावेळी आपण प्रवेश करतो त्यावेळी मात्र कळतं, त्यावेळी मात्र कळतं की त्या शिक्षक कसे असतील. आम्हाला तर पहिल्यांदा मार्ग सरांची भीती वाटत होती की सरांच्या तोंडाकडेच बघू, पण आता मात्र शिक्षक ते माझे फ्रेंडच झाल्यासारखं झाले आहेत, ते माझ्या खूप जवळ असल्यासारखे वाटते. पण शिक्षक मात्र शिक्षणात शिक्षणातच घड शिकवत नाहीत, तर आपल्याला समाजात कसे वागायचे हेही शिकवतात.
पा- पालका आपल्याला जसे पालक घडवतात तसे ते शिक्षकही आपल्या सोबत कायम असतात. जे म्हणून काय देऊ दे- गुरुदक्षिणा, काय देऊ गुरुदक्षिणा, मनात माझ्या हुरहुर. आयुष्य दिला तरी फेडता येणार नाही ऋण, आयुष्य दिलं तरी फेडता येणार नाही ऋण. अनेकदा माझ्याकडून आपल्या सर्वांना अ, अकरावीत प्रवेश केल्याबद्दल स्वागत समारंभाच्या हार्दिक शुभेच्छा.
कोणती सगळ्यांनी बोलायचा, प्रार्थना नंतर तुझा.
काय बोलू आता तुम्हाला, दोन वर्ष झालं शिकतोय. खरं सरांनी एवढा साथ दिलाय का नाही, खरोखर सांगतोय. ह्या शाळेचे मी शिक्षक बघितल्यात, ते मला पहिले ते दहावीपर्यंत शिकवतात, त्यांची सुद्धा मला अजूनपर्यंत आठवण येत नाही. खरं ह्या सरांनी जेवढी साथ दिली का नाही तेवढे सर तुम्हाला कधीच पण साथ देणार नाही, तेवढं लक्षात राहू दे. कारण की का सांगतो, मला अनुभव आहे, मला एक लहान बाळ आहे, मी अभ्यास करतोय, घरातलं सुद्धा करतोय. खरं जेवढी मला खरंच सांगतो, माझ्या डोळ्यात आता खरंच म्हणाले, कारण जेवढं सरांनी मला एवढी अजूनपर्यंत साथ दिली का नाही तेवढं मला अजूनपर्यंत कोणीच साथ दिलेली नाही. खरं सांगतोय, माझ्या मिस्टरांनी माझ्या मिस्टरांनी सुद्धा मला एवढी साथ दिलेली नाही तेवढी मला सरांनी साथ दिली आहे. आणि तुम्हाला खरं सांगतोय, तुमचं अजून वय आहे, हे मला अनुभव आलाय म्हणून तुम्हाला सांगतो. मी पण तुमच्या एवढीच आहे. माझं बाबा होय लग्न झाली, हिचं वय जास्त असेल, अजिबात नाही. माझं आता रनिंग माझं बावीस आहे. किती? बावीस. होय बाबा, पंचवीस तीसची अशी नाही आहे मुलगी मी. खरं कसं असतंय, जी पोरगीला वडील नसतात, त्या जे जग ज्या पोरगीकडे बघतंय ना, त्या अनुभवानं त्या अनुभवानं मी तुम्हाला सांगतोय की तुमच्यासारखीच तुम्हाला पण जे अनुभव असेल, खरंच सांगतोय, सुधारा. जे आता हे जग आता स्वार्थी झालंय, जे आपलं आपलं चालतंय फक्त, तुझं झालं ना आपलं झालं की झालं, लोकांचा विचार करत नाही कोण. आता हा शेवटचा संधी आहे मला, म्हणून एवढं चाललंय धडपड. मला काय मग हाय की सर करतात पास, हाय आपल्याला पस्तीस टक्के पडले तर पडू देत, खरं नाही मला पण काहीतरी करायचंय पुढं, हे मला आत्ता समजालंय. आपल्याला पण काहीतरी करायला पाहिजे, करायला पाहिजे. हे पाठीमागं दात काढण्यापेक्षा कमी पुढे बोलायचं असतंय. हाय कोणाच्या हिंमत पुढे बोलायची आता इथं? माझ्या शब्दाला शब्द उत्तर देणारे कोण आहे का इथं? हाय कोणाच्या धाडस आहे सांगा मला, मी जातो जाऊन जागेवर बसतो.
शुभेच्छा द्या.
हाय
अकरा विद्यार्थ्यांना शुभेच्छा द्या.
अकरा विद्यार्थ्यांना एवढंच सांगतो की मी खरंच तुम्ही अभ्यास करा. आपले सर आहेत, असू दे जाऊ दे, आपले आता अकरावीचं वर्ष आहे, आपण आता एन्जॉय करूया, पुढं जाऊन बारावीला अभ्यास करायचाच आहे. आमचं पण असंच झालंय, कोरोनामध्ये आला दहावी राहिली, दहावीचे पेपर व्हायला नाही. आम्ही नववीमध्ये खूप खूप म्हणजे खूप आम्ही अक्षरशः शाळेला जायचो, खरा पीएचा तास असला की अभ्यास दुसऱ्या मुली अभ्यास करायच्या, खरं आम्ही नाही, आम्ही ग्राउंडवर खेळत बसायचो. का पुढच्या वर्षी दहावी आहे आपल्याला, करायचाच आहे अभ्यास, खरं तसं करू नका. सर खरोखर साथ देणार आहे तिथं.
आणि शिका. जेवढी संधी मिळते तेवढं आपण संधीचं सोनं करून घ्या. आणि अकरावीच्या विद्यार्थ्यांना खरंच खूप शुभेच्छा आणि तुमच्या वाट वाटचाल पुढची खरोखर चांगली जाऊ दे.
ज्ञानेश्वरीमध्ये एक सुभाषित आहे.
नव्वद टक्के मार्क सायन्सला होते. किती होते? बारावी सायन्सला नव्वद टक्के मार्क होते. नव्वद टक्के मार्क पडल्या विद्यार्थी सायन्स सोडून आर्ट्सकडे आला, बी ए केलं आणि युपीएससी करून जिल्हा पोलीस प्रमुख पद जे आहे ते पद त्यांनी स्वीकारलं. म्हणजे कला शाखेतून शक्य आहे. दुसरं उदाहरण गो तुकाराम मुंढे, ज्यांची बावीस वर्ष नोकरी झाली जिल्हाधिकारी म्हणून, त्या तेवीस त्यांच्या बदल्या झाल्या, कारण अतिशय कडक अधिकारी म्हणून. ते सुद्धा बारावी सायन्स केले आणि बारावी सायन्स नंतर त्यांनी बी एल ऍडमिशन घेतलं आणि बी एल ऍडमिशन घेऊन तिसऱ्या प्रयत्नामध्ये कलेक्टरची परीक्षा अखंड भारतात विसाव्या क्रमांकावर उत्तीर्ण झाले. म्हणजेच ज्याला आपण करिअर म्हणतो ते करिअर करण्याची संधी कला शाखेमध्ये अधिक आहे. स्पर्धा परीक्षा मग अगदी पोलिसापासून त्या अगदी कलेक्टरच्या परीक्षा आहेत, त्या परीक्षेमध्ये कला शाखेचाच अभ्यासक्रम आहे. आणि हा अभ्यासक्रम जर तुम्ही पहिल्यापासून केला तर निश्चितपणे तुमच्यात सुद्धा एखादा विद्यार्थी भविष्यामध्ये एखादा अधिकारी होऊ शकतो. आणि म्हणून बारावीच्या वर्गामध्ये मी नेहमी सांगतो बघा की ग्रॅज्युएट झाल्यानंतर की तीन वर्ष असे मेहनत करा, कंबर मोडून अभ्यास करा, यश तुमच्या पायाशी. आणि म्हणून ह्या कला शाखेचं महत्व दुसरं असं की मी नेहमी सांगतो बघा की माणूस हा समाजप्रिय प्राणी आहे आणि माणसाला खऱ्या अर्थानं मानवी गुणांची ओळख कला शाखेतून होते. म्हणजे माणूस कसं बनायचं, एक समाजशील माणूस कसं बनायचं याची ओळख किंवा याचं ज्ञान कला शाखेत होतं. आणि म्हणून बघा कला शाखेतला विद्यार्थी शक्यतो हा समाजशील असतो, समाजात लोकप्रिय असतो. कारण समाजात कसं राहायचं, कसं वागायचं, समाजामध्ये कसं आदान प्रदान करायचं याची शिकवण कला शाखेतून मिळते. आणि म्हणून या शाखेचं ज्ञान जे आहे किंवा शाखेतले जे अभ्यास विषय त्या अभ्यास विषयांचं ज्ञान जे आहे किंवा महत्व जे आहे ते वादातीत आहे. आणि म्हणून यासारख्या कार्यक्रमातून तुमचं उज्ज्वल भविष्य असेल तर नियमितपणे आपण कॉलेजला पाहिजे. कारण कला शाखेतून जो काय अभ्यासक्रम शिकवतो इथं आपल्याला असणार आहे इंग्रजी, मराठी, हिंदी, इतिहास, भूगोल, मानसशास्त्र, सहकार या विषयातून खऱ्या अर्थानं विद्यार्थ्यांना जीवनाचं तत्वज्ञान पाजायचं काम केलं जातं. म्हणजे जीवन कसं जगायचं, जीवनामध्ये किती आव्हान आहे.
खामकर तथा त्यांच्या सुविद्य पत्नी पार्वती अक्का तसेच आमच्या संस्थेचे संस्थापक कैलासवासी अण्णा यांच्या स्मृतीस प्रथम अभिवादन करतो. आज या ठिकाणी इयत्ता अकरावी कला शाखेतील विद्यार्थ्यांचा स्वागत समारंभ संपन्न होत आहे. सालाबादप्रमाणे याही वर्षी आपण हा समारंभ अतिशय थाटामाटात संपन्न करतोय. आमच्या कॉलेजची ही परंपरा आहे, इयत्ता बारावीचे विद्यार्थी अकरावीच्या विद्यार्थ्यांचं स्वागत करतात आणि हेच आपले अकरावीचे विद्यार्थी वर्षाच्या शेवटी या बारावीच्या विद्यार्थ्यांना निरोप देतात. हीच परंपरा कायम ठेवत आपण या ठिकाणी आजचा कार्यक्रम अतिशय चांगल्या पद्धतीनं संपन्न करत आहोत. मला वाटते प्रास्ताविकामध्ये आमच्या कॉलेजचे माजी प्राचार्य, विभाग प्रमुख, माझे सहकारी डी एस कांबळे सर यांनी खूप चांगल्या भाषेमध्ये विद्यार्थ्यांना मोटिवेट करण्यासारखं असं संभाषण केलेलं आहे. तर आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमच्या कॉलेजचे माजी प्राचार्य, कॉलेज विभाग प्रमुख आदरणीय डी एस कांबळे सर, त्याचबरोबर माझे सहकारी प्राध्यापक, आत्ताच आलेले या ठिकाणी एक पालक, सर्व कला शाखेतील अकरावी आणि बारावी वर्गातील विद्यार्थी बंधू आणि भगिनींनो, गेल्या पंचवीस सव्वीस वर्षातला आम्ही सर्वजण या ठिकाणी पंचवीस सव्वीस वर्ष आम्ही ते सिनियर आहोत, पण अलीकडच्या काळामध्ये बघितलं तर सर म्हटल्याप्रमाणे थोडंसं शिक्षणाचं महत्त्व विद्यार्थ्यांना जरासं कमी वाटायला लागलं. सहज मिळते अगदी. आमच्या काळामध्ये आम्हाला अगदी एखादी नोट जरी गोळा करायची झाली तर सतरा ठिकाणी हिंडावं लागायचं. आर्थिक परिस्थिती बेताची, विकत काही गोष्टी मिळत नव्हत्या. ह्याला भेट त्याला भेट, अक्षरशः विनंती करून काहीतरी आम्हाला कागद मिळायची. आज तुम्हाला अगदी एका क्लिकवरती सगळं काही मिळतंय, पण त्याचा तुम्हाला फायदा उठून घेता येणार झाला ही सगळ्यात एक मोठी शोकांतिका आहे. बारावीचे फॉर्म भरायचे आहेत, ग्रुपला मेसेज टाकला लागला, बरेचसे विद्यार्थी या ठिकाणी अगदी जिथं आहेत.
माझे मला आठवले, तुमचे तुम्हाला आठवले, न कळत हातामध्ये हात गेले गाठवले, कुणीतरी म्हणलंय काय तुम्हाला ओळखलंय मला ओळखलंय, मनात ठेवूया रिकाम होऊया. चला ओके, ऐका, हा पहिलाच कार्यक्रम आम्ही संतुष्ट नाही. कशामुळे माहिती आहे? श्रोता जर पट्टीचा असेल तर वक्त्याला जोम येतो. आमच्या वक्ता काय म्हणतोय ते श्रोत्याला समजत नाही आणि श्रोता काय करतोय ते वक्त्याला समजत नाही. ठीक आहे, आमचं भाग्य एवढं प्रबळ आहे की आमच्या कार्यक्रमासाठी आमचे ग्रंथपाल आदरणीय एम डी जाधव सर इथं उपस्थित राहिले. त्यांचं हॅलो, त्यांचं स्वागत करणं आमचं आद्य कर्तव्य आहे. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय डे सरांना मी विनंती करतो, एम डी सरांचं स्वागत पुष्पगुच्छ देऊन करावं असं त्यांना मी विनंती करतो. हे कुठे गेले?
तुम्ही तुम्ही कुठे जाणार बाजूला?
ऐका रे, कार्यक्रम झाला बहारदार, कार्यक्रम झाला बहारदार, भाषणे झाली जोरदार. कार्यक्रम झाला बहारदार, भाषणे झाली जोरदार, श्रोत्यांनी उचलला श्रवणाचा भार, श्रोत्यांनी उचलला श्रवणाचा भार, तेव्हा मानलेच पाहिजे सर्वांचे आभार.
हा टॉपचा विषय. वडं दिलं, वडं खाऊन आता घरमा जाणार आम्ही. आत्ताचा व्लॉग इथं संपला. आता भेटूया पुढल्या व्लॉगमध्ये. संपला तर भाऊ टॉपचा विषय संपला का नाही व्लॉग? टॉपचा विषय आहे, टॉपचा सीन करा. Bye bye.